नमस्कार मंडळी, राम राम, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. माझं नाव शुभम आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे शुभम केरले ब्लॉग्स. तर मित्रांनो, आज रविवार म्हणजे आपला फिरायचा दिवस आणि आपण एका नव्या ट्रेकला निघालो आहोत, Lingya Ghat. आणि सोबतच आहे आपला मित्र, मागच्या वेळेस होता तोच रवींद्र जमादार. आज खूप धमाल होणार आहे. तसे तर लवकर निघायला पाहिजे होतं आम्हाला, पण जाऊ दे, ठीक आहे. 5 वाजलेत मित्रांनो सकाळचे. आपली गाडीसुद्धा रेडी आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मंडळी. पुण्याहून लिंग्या घाटाकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक लवासामधून आणि दुसरा मुळशी रोड ताम्हिणी गावातून. आम्ही मुळशीतून जाण्याचा निर्णय घेतला. वाटेत आम्ही पेटपूजा केली आणि पुढे प्रवासाला सुरुवात केली. वाटेत एका ठिकाणी थांबून आम्ही मुळशी धरणाचं दर्शन घेतलं. धरण एवढं गच्च भरलेलं पाहून डोळे विस्फारले गेले. लिंग्या घाटाकडे जाण्यासाठी ताम्हिणी गावातून लेफ्ट घेतला. पुढं गेल्यानंतर आपल्याला कच्चा रस्ता लागतो. जसजसं पुढे जात होतो तसतसं रस्त्याची हालत खराब होत चालली. पुढे आम्हाला सिमेंटचा रस्ता लागला. हे पाहून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. परंतु हा आनंद जास्त काळ टिकला नाही. पुन्हा कच्चा रस्ता सुरू झाला. आणि पुढे त्याची हालत वाईटच होत चालली. बऱ्याच ठिकाणी डोंगर कोसळलेला पाहून आम्ही पटापटा पुढे जात होतो.
मित्रांनो, कठीण रोड पार करून आपण आपल्याला एक सुंदरसा असा छोटासा धबधबा आपल्याला पुढे दिसतोय. खूप कठीण रोड होता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, एकदम ऑफरोडिंग झालेली आहे आपली इथं. इथून आलो होतो आपण, हाच तो रस्ता. तर इथून आलो होतो आणि समोरच एक सुंदरसं छोटासा धबधबा. अय, हळूहळू बरं का, नाही तर टायर फाटायचा.
अरे तू तू खडा रे पहिला.
हो गया, हो गया, आ गया, सीधा रास्ता है अभी. आरामात वरती आलेली आहे आपली गाडी. त्याची करामत बघा.
बोलायचं.
हा, जा.
खूप परिश्रम घेऊन आम्ही कसंबसं संपूर्ण डोंगर पार केला आणि पुढं गेल्यानंतर समजलं की रस्ताच बंद आहे. आता पुढं कसं जायचं हा विचार करू लागलो. शेवटी आम्ही गाडी आत चढवायचा निर्णय घेतला.
अरे इथून घे, इथून. अरे तू उतर, उतरून घे. पुढं चिखल आहे बरं का, नीट नाही. आता अजून एक गाडी बाकी आहे, तर ती वरती घ्यायची आपल्याला. फायनली तिसरी गाडी सुद्धा आपल्यावरती आलेली आहे. आता इथून आपल्याला या पुढच्या रस्त्याने पुढे जायचं आहे.
पुढे आम्हाला पुन्हा सिमेंटचा रस्ता लागला. रस्त्यावर पडलेले मोठमोठे दगड पाहून आम्हाला भीती वाटली. बऱ्याच ठिकाणी लँडस्लाईड झालेली होती.
हा चल, अमेझॉनच्या जंगलात आहे आपण. अरे अमेझॉनच्या जंगलात आहे, चला.
पुढे आम्ही सह्याद्रीतल्या सुंदरशा निसर्गाचा आनंद घेत धामणहोळ या गावात पोहोचलो.
नमस्कार मित्रांनो, तर फायनली आपलं ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण लिंग्या घाटाकडेच जात आहोत. तर जाता जाता आपल्याला एक इथं एक मंदिर लागतं. तर मंदिराच्या आधीच आपल्याला राईट घ्यायचं आहे. राईट घेऊन सरळ पुढं जायचं आहे आपल्याला. लिंग्या घाटाकडे जाण्यासाठी आम्ही सोबत एक गाईडसुद्धा घेतलेला आहे. जमलं तर कुर्डुगडसुद्धा आज करू आपण. उशीर झाला तर आपण फक्त Lingya Ghat जो सुळका आहे लिंग्या घाटाचा, तर तिथं जाणार आहोत. आणि तसेच बरेचसे धबधबेसुद्धा आहेत, ते सुद्धा पाहणार आहोत. कारण आपल्याला पुन्हा परत पुण्यातसुद्धा जायचं आहे, त्यामुळे उशीर न होता आपण पटापटा आपला ट्रेक पूर्ण करणार आहोत. खूप मागे राहिलेलो आहेत आपण, आपल्याला पळावं लागते आता. बाटली पडली, वरच्या वरती ठेवली होती बाटली, बाटलीच पडली. बाटलीची गरज आहे मित्रांनो, कारण का पाणी संपलेलं आहे आपलं. जंगलामधून एकटाच मी एकटाच धावतोय. दम लागला. विहीर सुद्धा आहे इथं.
रस्त्यामधून आल्यानंतर आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशी झाडे लागतात. असं वाटतंय आपण नाना पाटेकरच्या जंगलामध्ये आलेलो आहोत. <laughs> नाना पाटेकर रस्ता दाखव रे. तसंच जंगलामधून जाताना आपल्याला असले निरनिराळे प्रकारचे झाडं झुडपं पाहायला मिळतात. चला, फायनली बुटात पाणी जाणारच मित्रांनो. किती आपण वाचवण्याचा प्रयत्न केला तर बुटात पाणी जाणारच आहे. मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला जो सुळका आहे, लिंग्या सुळका म्हणतात त्याला, तर आपल्या नजरेत ते येत आहे. आणि तसेच जर तुम्हाला पुढे जर दिसत असेल एक सुंदरसा असा धबधबा आपल्याला वरून खाली येताना पाहायला मिळत आहे. एक नंबर नजारा मित्रांनो. आणि पुढं असं दिसणारं एक निसर्गाचं रौद्र रूप आणि त्याच्या सोबतीला हा लिंग्या सुळका. आपल्याला इथून एकदम आरामात पद्धतशीर खाली उतरायचं. अतिउत्साही म्हणजेच रवींद्र जमादार एकटा पुढं निघालाय. तर आपण सुद्धा मित्रांनो खाली जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, माझी तर हिंमत व्हायना मित्रांनो त्या पाण्यात जाण्याची. लय खतरनाक स्पीडनं पाणी पडत आहे मित्रांनो खाली. पाण्याची हवा पाहू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक पडून चाललो आहे हवेने मी. श्वास घेताय ना तुम्ही, इकडून वरती पाहू शकताय. बोलताय ना मित्रांनो, एवढं थंड पाणी आहे. बोल रे बाबा, मजा येते का नाही?
मजा येते.
खूप थंड पाणी आहे.
पाणी जोरात लागतं, खाली जायचं नाही. आईला रे.
पाण्यामध्ये मी इकडून तिकडून पडत आहे.
ए, तिकडे थांबू नको, वारा येतो जोरात.
तिथं श्वास घेत आहे.
अरे मी इथं थांबले जोरात, पाणी लागतं वरती जोरात. जायचं का?
खूप मजा घेतलेली आहे आपण. तर खूप ठिकाणी फिरलो मित्रांनो, परंतु ह्या धबधब्याची मज्जा काही निराळी आहे. पुन्हा पुन्हा येऊशी वाटतंय. मित्रांनो, अशा प्रकारे आपला Lingya Ghat ट्रेक हा पूर्ण झालेला आहे. तर आता आम्ही इथून निघणार आहोत. आम्हाला कुर्डुगड करायचा होता, परंतु तो उशीर झाल्यामुळे आम्ही तो करू शकलो नाही. नेक्स्ट टाइम आम्ही कुर्डुगड करू. मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा नक्की कळवा आणि आपल्या भावाला सपोर्टसुद्धा असू द्या. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.